तर बीडमधील मस्साजोग गावचे दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातला आरोपी सुदर्शन घुले यांनी सीआयडीला दिलेला जबाब हा आता समोर आलेला आहे. कबुली जबाबामध्ये वाल्मिक कराडसाठी काम करणाऱ्या सुदर्शन घुले, जयराम चाटे आणि महेश केदार यांनी आता तोंड ही उघडे केलेली आहेत. मग अशात यात नेमकी काय धक्कादायक माहिती ही समोर आली, एकूण घटनाक्रम त्यांनी काय सांगितला हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर या हत्या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुलेने हत्यारे कशी तयार केलीत, ते अपहरणापासून संतोष देशमुखांची हत्या ही कशी केली याबद्दल सांगितलं. महत्त्वाचं म्हणजे खंडणीच्या प्रकरणातूनच ही हत्या झाली हे जवळपास निश्चित झालेले. सुदर्शन घुलेने सीआयडीला दिलेल्या या जबाबात सांगितलं की 9 डिसेंबर 2024 रोजी प्रतीक घुले, सुधीर सांगळे, महेश केदार, कृष्णा आंधळे, जयराम चाटेसह मी म्हणजे सुदर्शन घुले एकत्र आलो आणि संतोष देशमुखांच्या अपहरणाचा प्लॅन रचला. तर मग कृष्णा आंधळेने एक कार भाड्याने आणली होती. तसंच सुदर्शन घुलेकडे आधीपासून एक काळी जीप होती. संतोष देशमुख आणि त्यांचा मावस भाऊ हा कारमधून येत असल्याचं आम्हाला दिसताच एक मागे आणि दुसरी पुढे पुढे अशा दोन्ही गाड्या लावून त्यांना आम्ही रस्त्यावर अडवलं. त्यानंतर दगडाने काच फोडून संतोष देशमुखांना कारमधून बाहेर काढलं. तर संतोष देशमुखांच्या सोबत असणाऱ्याला कोयत्याचा धाक दाखवून उमरी टोलनाक्यावरून संतोष देशमुखांचं अपहरण केलं असं सुदर्शन घुलेने स्वतः सांगितले. तर मग यानंतरून अपहरण केल्यानंतर टाकळी शिवारात नेऊन संतोष देशमुखांना मारहाण केली. तर संतोष देशमुखांचा मृत्यू झाल्याचं सुदर्शन घुलेने जबाबात म्हटलेले. तर खंडणी न दिल्यानेच वाल्मिक कराड याने आडवा येणाऱ्याला आडवा करा असा निरोप दिला होता. त्याप्रमाणेच आम्ही सरपंच संतोष देशमुखांना मारहाण केली. याचवेळी विष्णू चाटे याला जयराम चाटेच्या फोनवरून 2 वेळेला बोलणं झाल्याची कबुली सुदर्शन घुलेने हे आता स्वतः दिली. त्यामुळे वाल्मिक कराड याचे पाय आता आणखीनच खोलात गेलेले आहेत. दरम्यान बीड जिल्हा कारागृहात 31 मार्चला सकाळी कराड गँग आणि महादेव गित्ते यांच्यामध्ये हाणामारी झाल्याचं समोर आलं होतं. तर महादेव गित्तेने वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला मारहाण केल्याचा आरोप हा करण्यात आला. त्यानंतर महादेव गित्तेसह इतर 4 आरोपींना हर्सुल कारागृहात हलवण्यात आलं. तर महादेव गित्तेला पोलीस व्हॅनमधून नेत असताना त्याने ही माहिती दिली. तर मग या मारहाणीच्या घटनेनंतरून महादेव गित्ते याच्यासह इतर चौघांना संभाजीनगर येथील हर्सुल कारागृहात हलवण्यात आलेले. दरम्यान आज अक्षय आठवले यांच्यासह इतर दोघांना सुद्धा नाशिक कारागृहात पाठवण्यात आले. त्यामुळे अशात आता या जबाबानंतरून पुढे काय होते हे पाहण्यासारखे. दरम्यान यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.